शुद्ध आहे का? नाही. दूध जर तुम्ही म्हणत असाल आम्ही दुधानं अभिषेक करतो महाराज, पण जर तुम्हाला सुरुवातीला दूध काढायचं म्हणलं तर वासराला पाजावं लागते.
पकड ना आता मायला.
जोपर्यंत वासरू पिणार नाही तोपर्यंत तुमच्या हातात दूध येणार नाही.
पकड ना.
मग हे साधन पूजेचे आहेत का?
पकड.
तुम्ही म्हणसाल आम्ही बेल वाहतो, पान वाहतो, ह्या पण गोष्टी आहेत, पण यांना सुद्धा कीटक बारीक बारीक मायक्रो असतात, ते सुद्धा त्या ठिकाणी बसलेले असतात, पण ते पण शुद्ध नाही.
आता सहा मिनिटं पकड, सहा मिनिटं. पोरं गेले. उद्या काय?
मग भगवंतासाठी आपला भाव पाहिजे, एकनिष्ठ भाव पाहिजे.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
पकड ना पण.
हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला,
हाती दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला.
हे थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
भोळ्या प्रेमाचा भुकेला. देव कशाचा भुकेला आहे? फक्त तुमच्या भोळ्या प्रेमाचा भुकेला आहे. देवाला तुमची धन लागत नाही, दौलत लागत नाही, संपत्ती लागत नाही, तुमची तुम्हालाच ठेवा, हे देवाला लागत नाही.
दोन घंटे आले व्हिडिओ करायला.
देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला.
वा वा वा. देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला.
वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला. देवा